शहापूर तालुक्यातील खैरे येथे शिवजयंती निमित्त शिवजन्म उत्सव अत्यंत आनंदमय आणि भारावलेल्या वातावरणात साजरा करण्यात आला. संपूर्ण गावामध्ये उत्सवाचे वातावरण होते. विशेष म्हणजे ग्रामस्थांनी आपापल्या घरासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आकर्षक रांगोळ्या काढून शिवरायांना अभिवादन केले. भव्य मिरवणूक आणि सांस्कृतिक सोहळा ग्रामस्थ मंडळ खैरे यांच्या वतीने संपूर्ण गावातून महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवरायांच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेले होते. या उत्साहाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी देखील जपण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी नितीन अनंता ठाकरे यांच्या वतीने इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. युवकांचा उत्साह वाढवण्यासाठी गणेश ठाकरे यांच्याकडून लकी ड्रॉचे विशेष आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे भावी उमेदवार रितेश शरद विशे, भाजप कार्यकर्ते जयवंत ठाकरे, पंकज चौधरी, प्रसाद दिनकर, निकेत जगताप, सूरज विशे, पुंडलिक दिनकर, सारंगपुरी, खैरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच किशोर धारवणे, ग्रामपंचायत सदस्य बाळू पारदी, पोलीस पाटील श्रीपत ठाकरे आणि वन अधिकारी अनिल धारवणे उपस्थित होते. याशिवाय गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले होते. कार्यक्रमात यज्ञा विशे, धनश्री धारवणे, ईश्वरी धारवणे आणि तन्मय व्यापारी यांची भाषणे विशेष प्रभावी ठरली. त्यांच्या वक्तृत्वाने उपस्थितांची मने जिंकली, ज्याची दखल घेत ग्रामस्थांच्या वतीने त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन प्रवीण विशे आणि भावेश ठाकरे यांनी केले, तर संपूर्ण सोहळ्याचे छायाचित्र फोटोग्राफी अरुण ठाकरे यांनी टिपले. ग्रामस्थ मंडळ खैरे यांच्या नियोजनाखाली हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला.